मी हुसेन घारे, अजगणी मोहल्ला, शिवसेना संघटक. आज या तालुक्यामध्ये रामदासभाईंनी आपल्या कार्यकालच्या दरम्यान बरीच कामं केली. कार्यसम्राट म्हणून ते प्रसिद्ध होते. तरीसुद्धा आता हे नवीन आमदार आपले योगेशदादा कदम नवीन असूनसुद्धा त्यांनी जे कामाची झोड लावली आहे आणि जे काम करत आहेत, खरोखर कौतुकास्पद आहे. कारण नवीन ज्यांना अनुभव नाही आहे ते एवढे कामं करतायत, खरोखरच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि आमच्या इथे जो कोको कोला कंपनी आली तीसुद्धा आणण्याचा श्रेय योगेशदादांनाच आहे. आणि योगेशदादांनी खूप चांगली काम केली आहे, आम्हालासुद्धा खूप सहकार्य करतात आणि एखाद्या कुटुंबियाप्रमाणे आम्हाला ते वागणूक देतात. तेव्हा आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना आमच्या सगळ्यांच्या शिवसैनिकांच्या अजगणी मोहल्ल्याच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा.